हां, बरं, ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही एकदा व्हिजिट करा. नगरसेवक कोण असेल बाबा, त्यांचं जे काय म्हणणं ते तरी कमीत कमी तुम्ही ऐकून घ्या. आणि काय तर मी येतो पाहिजे उद्या. हां, ठीक आहे.
सर, प्लांटचं काम.
केली, जसं मला नागरिकांचे फोन आले होते की इथल्या स्थानिक नगरसेवकांचे फोन आले होते, त्या अनुषंगाने पाहणी केली, वास येतोय, ठीक आहे. तेही मी आता आमचे जे उपायुक्त आहेत घनकचराचे त्यांच्याशी बोलणं केलं आहे. त्यांनी सांगितलं की स्प्रेइंग करायला सांगितलेलं आहे आणि शेड जे काही अर्धवट आहे इथल्या यांच्या लोकांची जी मागणी आहे ते पूर्ण झाल्याशिवाय ते वर्किंग करू नका म्हणून आपल्या ह्या प्लॅनचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत विश्वास, त्यांनाही आता बोलणं केलं, त्यांच्या यांच्यासमोरच बोलणं केलं. ते उद्या स्वतः या ठिकाणी येणार आहेत. ते आल्यानंतर तेही म्हणले की मी येऊन बघतो, पण ते प्लांट त्यांच्या अंडर वर्किंग आहे, पूर्ण कॅपॅसिटी मी सध्या हा चालू करायचं नाही असं त्यांचंही म्हणणं आहे. ते उद्या येऊन पाहणी करतील. बाकी झाडांचा जो विषय आहे ते पण त्यांनी सांगितलं की सध्या आपण भरणी स्टॉप करायला सांगितलेली आहे. ते नंतर मँग्रोव्हचं जे यांचं जे म्हणणं आहे की मँग्रोव्ह कटिंग करून भरणी केली गेलेली आहे, ते सुद्धा आता स्टॉप केलेलं आहे. पुढे ते येऊन इन्व्हेस्टिगेशन करतील आणि त्याच्यापुढे आपण विचार.
अनधिकृतपणे जे झाड तोडली जात आहेत त्याच्याबद्दल हे पोलीस स्टेशनमध्ये जाते.
हो, ठीक आहे ना, त्यांचे ते त्यांचे अधिकार आहेत, तो काही मी थांबवू शकत नाही. पण जे कन्सर्न ऑफिसर्स ज्यांच्या अंडर हा वर्किंग आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत, ते उद्या स्वतः येतात. त्यांच्याशी मी आता बोलणं केलं, उपायुक्तांशी बोलणं केलेलं आहे. ते उद्या स्वतः पर्सनली तिथे येतील, मी त्यांच्याबरोबर असेल. काय अनधिकृत आढळलं तर आम्ही त्यांच्यावर तक्रार करू, काही हरकत नाही तसं असं तर. पण आता जो वास येतोय त्याला आता ते सोल्युशन सांगितलं की बाबा स्प्रेइंग करायला सांगितलंय. इथल्या नागरिकांना जो त्रास होतोय, आपण जे कल्चर स्प्रे करतो ते स्प्रे करायला सांगितलं, जेणेकरून बाबा हा वास कमी होऊन जाईल. आणि पुढे बघूयात आल्यानंतर कन्सर्न
मागे त्यांना एक्झॉस्ट लावायला सांगितले होते.
ते आल्यानंतर तुम्हाला ती उत्तरं मिळतील सगळी जे आहे.
प्लांट तर एक्झिक्युटिव्ह बघतील, पण आता वस्तुस्थिती अशी आहे की प्रक्रिया होत नाहीये कचऱ्यावर, पण कचरा येतो इथे आणि त्याच्यामुळे जास्त दुर्गंधी पसरते.
हो, बरोबर आहे.
जोपर्यंत प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत कचरा थांबवला जाणार आहे.
नाही नाही, प्रक्रिया एक लक्षात घ्या, प्रक्रिया आपली चालूच आहे. हा प्लांट तसा वर्किंगमध्येच आहे, पण तो फुल कपॅसिटीमध्ये आपण चालू केलेला नाही. त्याच्यामुळे आज जो कचरा टाकला त्याचा वास येतो. साधारणतः कचरा आल्यानंतर बाबा तो कंपोस्टिंग व्हायला वेळ लागतो, त्याची जी प्रोसेस व्हायला वेळ लागते तिथपर्यंत येतो. पण त्याच्यासाठी सुद्धा आपण त्याच्यावरती स्प्रेइंग करत असतो. म्हणून आज वास येतोय, ठीक आहे, त्यांना वास येतो म्हणून आपण स्प्रेइंग करत सांगितलं. म्हणजे प्लांट बंद नाही, हा प्लांट वर्किंग कंडिशनमध्येच आहे. फक्त आज काय थोड्या मोठ्या प्रमाणात कचरा आला असेल, त्याच्यामुळे स्मेल येतोय, त्याच्यावर सुद्धा सोल्युशन आताच प्रशासनातर्फे आपण करतो.